चौसष्ट दिवस आहे आणि आता सकाळचे सहा पावणे सात झालेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत दमगड या ठिकाणावरून. तर चला निघूयात. थंडी पण खूप जास्त आहे, त्याच्यामुळे दमादमा निघालेलो आहोत. पगदंडीने सगळा पगदंडी भाग आहे, पूर्ण शेती आहे, घर आहेत आदिवासी भागातील. तर ही पगदंडी आहे, पलीकडे गेल्यावर लागणार आहे. थंडी खूप जास्त आहे, जसं जसं अमरकंटक ना तशी खूप थंडी वाढत चालली आहे. सकाळचे सात सव्वा सात झालेले आहे, तरी खूप जास्त थंडी आहे. पुन्हा आम्ही रस्त्याच्या मार्गाने लागलेलो आहोत. सकाळ सकाळी परिक्रमावासी चाललेले आहे. तिकडे सूर्यनारायण उगवले आहे. परिक्रमावासी मागून येत आहेत. आता पहाडी लागलेली आहे, पूर्ण घनदाट असं जंगल आहे, दोन्ही बाजूने जंगल आहे, सगळं घनदाट जंगल आहे. ते कोणाचा ऊ असा आवाज येतो ओरडलेला. परिक्रमावासी चाललेले आहेत. अमरकंटक आमच्यापासून चार किलोमीटर आहे. झाडी आहे. थंडी संपली ना, आता ऊन लागायला लागले. त्याचा मार्ग सोडून आम्ही आता पुन्हा पगदंडीने निघालेलो आहोत. पूर्ण झाडी आहे कडेने, खाली अशी वाट आहे, पूर्ण पगदंडी आहे बघा. शिल्पाने आठवलं, शिल्पाने मांडवगड आयुष्यभर स्मरणात राहतील असे एक एक नर्मदा परिक्रमेचा मार्ग सोडून पुन्हा आम्ही रस्त्याने लागलेलो आहोत, कारण तो उतार होता आणि खाली उतरण्यासाठी पगदंडीचा शॉर्टकट होता, त्याच्यामुळे शॉर्टकटने आम्ही आलेलो आहोत. आता बघा या रस्त्याने चाललेलो आहोत, शॉर्टकट रस्ता आहे हा.
पूर्ण जंगल आहे साईडने. ठिकाणी एक घर लागलं होतं, त्या घराच्या ठिकाणी बाबा होते आमच्यासोबत, ते थांबले केली. त्यानंतर इथे आम्ही भोजन प्रसादी केली आहे आणि निघालेला आहोत. इथे बोरचं पाणी सुटलं होतं, त्याने स्नान केलं आणि आता पुढे मार्गस्थ होणार आहोत. थोडंसं चालून आल्यानंतर एक झाड होतं, त्याच्या थंडगार सावलीला बसलेलं आहोत, कारण खूप जास्त ऊन झालेलं आहे आणि उन्हात मस्त सावलीला बसलेलं आहोत. सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत. तर आपले जालन्याचे बाबा आहेत, तर ते आता गवळण म्हणणार आहेत, तर आपण त्यांची गवळण. जालन्याचे बाबा आहेत, आपण त्यांना म्हणूयात. बाबा आता एक सुंदर अशी गवळण आपल्याला ऐकवणार आहेत आणि सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत बाबांची गवळण ऐकायला. तर
डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी, आ हाती घेऊनी टाळ खांद्यावरी विना, हाती घेऊनी टाळ खांद्यावरी विना, हाती घेऊनी टाळ खांद्यावरी विना, आता माझ्या मना कोण करी, डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, भरल्या बाजारी जाईन मी, आ पंढरीच्या पेठे मांडियले पाल, पंढरीच्या पेठे मांडियले पाल, पंढरीच्या पेठे मांडियले पाल, मनगटावरी तेल घाला कोणी, डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी जाईन मी भरल्या बाजारी जाईन मी आज निमने देवा झाले मी यशवा जनी मने देवा झाले मी यशवा जनी मने देवा झाले मी येशवा निघाले केशवा घर तुझे डोईचा पदर आला खांद्यावरी डोईचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी जाईन मी भरल्या बाजारी जाईन मी. नर्मदा मैया की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
खूप छान प्रकारे अशी बाबांनी आपल्याला गवळण ऐकवलेली आहे.
तुम्ही म्हणा ना.
आपले बाबा आहेत भोकरदनचे, जालना जिल्ह्यातील. तर आपण त्यांना म्हणूयात बाबा एक सुंदर अशी आपल्याला गवळण ऐकवणार आहेत. तर बाबा आम्हाला ऐकवा गवळण.
झारी हातात पाणी माठात, झारी हातात बाय बाय पाणी माठात, वर आणि कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. ओ झारी हातात बाय बाय पाणी माठात, ओ झारी हातात बाय बाय पाणी माठात, वर आणि कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. गागर घेऊन पाणी आला पाणी आला पाणी आला, जात मी होते यमुनेला. घागर घेऊन पाणी आला पाणी आला पाणी आला, जात मी होते यमुनेला. हे झारी हातात बाय बाय पाणी माठात, ओ झारी हातात बाय बाय पाणी माठात, वरानी कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात.
काय काय सांगत तुमचं नाव? ते
दही दूध घेऊन विकायाला विकायाला विकायाला, जात मी होते मथुरेला.
हा, Narmda Parikrama बरं का, असं म्हणायचं. Narmda Parikrama Gauritai.
दही दूध घेऊन विकायाला विकायाला विकायाला, जात मी होते मथुरेला.
हा, हे यूट्यूबला चॅनलला आहे ना टाकायचं बरं का. हा हा गौरीताई.
झारी हातात बाय बाय पाणी माठात, झारी हातात बाय बाय पाणी माठात, वरानी कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात.
हा, न Narmda Parikrama Gauritai Chakankar यूट्यूबला. हा, उद्या दिसन
एका जनार्दनी मुकिंदा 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 तुझ्या नामाचा लागो छंदा. एका जनार्दनी मुकिंदा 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 तुझ्या नामाचा लागो छंदा. झाडी हातात बाय बाय पाणी माठात, हे झाडी हातात बाय बाय पाणी माठात, वर आणि कुंडलाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात, गवळ्याची
हरे कान हरे कृष्ण.
याची पोर चालली रा नर्मदा मैया की जय हो.
पोर चालली रानात. मैया की जय हो.
बाबांनी सुंदर अशी गवळण आपल्याला ऐकवलेली आहे.
नर्मदे.
तर ऐकूया पुढची गवळण आमच्या मैयाची.
हा, म्हण मग. हा.
जरा थांब जरा थांब जरा थांब जरा थांब, काना येते माघारी थांब थांब रे, काना येते माघारी थांब थांबणारे, काना येते माघारी थांब थांब, जरा थांब जरा थांब जरा थांब जरा थांब, काना येते माघारी थांब थांबणारे, काना येते माघारी थांब, सोनियाचा पाळणा रेशमा दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, हलवीत झोका गेला लांब, हलवीत झोका गेला लांब, जरा थांब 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 जरा थांब जरा थांब, काना येते माघारी थांब थांबणारे, काना येते माघारी थांब थांब थांब.
वा. न- हा, वा वा.
नर्मदे.
सगळेजण एकदा टाळ्या वाजा मैयासाठी. वा वा, क्या वा, क्या बात है.
गौरीची गवळण ऐकायला लगेच चालायची.
भजन ऐकलं आणि पुढे निघालो होतो. तितक्यात या मोहंदी गावामध्ये होतो. या माताजींनी हाक मारलेली आहे चाय प्रसादीसाठी. तर सगळे परिक्रमावासी आता चाय प्रसादीसाठी बसलेले आहेत.
हमारे देखे तो अच्छा लगता है. ये देखने के बाद हमें ऐसा लगता है कि हमारा भगवान मिलेगा.
नर्मदे हर.
हाँ, ऐसा लगता है.
साक्षात मैया आहे.
हाँ, नर्मदे.
मध्ये.
ऊन झालेलं होतं, ते बसलेले आहेत.
हाँ, इधर आ मैया, मैया का फोटो ले. हाँ, इधर आए, सॉरी मैया के लिए फोटो ले, मैया फोटो ले ले. हाँ, यूट्यूब पे डाल
या मैया आहेत, या मैयाने बोलवलेल्या आहे चाय प्रसादीसाठी.
हाँ, ये मैया का.
बघा परिक्रमावासी बसलेले आहे, साठी सगळेजण बसलेले आहेत बघा.
अपन नहाना बनाए वही थे ना बाबा?
हाँ वही चाय पिए.
हाँ हाँ, वही बाबा.
चाय पी.
या दिखे नहीं बाबा, कहाँ गए कहाँ गए?
अरे.
गेले आणि पुन्हा या पगदंडी मार्गाने निघालेलो आहोत पुढे. मागून परिक्रमावासी येत आहेत बघा. तर गावातले काही लोक मार्गदर्शन करतात जाण्यासाठी. बघा इकडे शेती आहे, सगळीकडे शेती आहे. मागून सगळे परिक्रमावासी येत आहेत. चला, त्यानंतर हा नाला लागला, त्यानंतर क्रॉस करून वरती चढून पुन्हा एक पगदंडी आहे, त्या मार्गाने जायचं आहे. खालचा रस्ता आहे. इथे थंडगार सावलीला मस्त झाडाखाली सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत.
आपलं सतरसिंग माईन जात्रा बाबाजी,
पूर्ण जंगल आहे, आता अमरकंटकचं जंगल सुरू झालेलं आहे.
ओ बाबा, सतरसिंग माय जात्रा जातात ना आपल्या लोके, तो काय म- असा असा खडा असा असा खडा इकडं इकडा असा बांधेल होता.
आणि इथे माकड आहे, तर माकडावरून वृंदावनच्या माकडांची चर्चा चालू आहे.
मायना मग पाय पडायला जातच आपण, तेव्हा चौफेर बसेल राहतात, ते दाखलाले असा खडा देऊन टाकला तो. ते मायले राहू दे, पाय पडाले खडा देऊन सर्व बठ बिलगून टाकला, ते धुयान बियान काढून टाकला, हा मारून टाकला आणि ते माणूसला.
इकडं माकड आहेत खूप. तर विश्रांती केली आणि विश्रांती करून ही घनदाट झाडी आहे बघा सगळी समोर, त्या झाडीतून आम्ही आता चाललेलो आहोत. समोर दोन ते तीन किलोमीटर वरती आता आश्रम आहे, त्या ठिकाणी आम्ही थांबून घेणार आहोत. पूर्ण झाडी आहे. परिक्रमावासी चाललेले आहेत बघा. हा समोर जो रस्ता आहे तो जातो अमरकंटककडे आणि हा जातो नीलकंठकडे. इथून दीड किलोमीटरवरती आश्रम आहे, म्हणजे दीड किलोमीटर जायचं आहे आणि पुन्हा उद्या सकाळी दीड दीड किलोमीटर यायचं आहे. तर परिक्रमावासी जायचंय की नाही याच्यावरती चर्चा करत आहेत, पुस्तकामध्ये शोधत आहे समोरचा आश्रम कोणता आहे ते.
फेरी सेमल गेलं का माग?
सर्वांचा निर्णय झाला आणि सगळेजण बोलले की पुढे निघूयात, कारण दीड किलोमीटरवरती आत जायचं आणि दीड किलोमीटर परत पुन्हा सकाळी यायचं, त्यापेक्षा चार वाजलेले होते तर आत्ताच तीन किलोमीटर पुढे जाऊयात असं सगळ्यांनी सांगितलं आणि आम्ही निघालेलो आहोत पुढे तीन किलोमीटर. जिथे पण कुठे गाव येईल त्या गावात शाळा असेल, कारण की आश्रम आता आठ किलोमीटर आहे, आठ किलोमीटर तर जाणं होणार नाही. तर जिथे कुठे शाळा असेल, घर असेल, कोणालाही विनंती करून तिथे राहणार आहोत आम्ही. लागलेले आहे बघा. आणि सायंकाळचे आता पाच वाजलेले आहेत, अजूनही आश्रम आलेलं नाही. फरिशा गाव सांगितलेलं आहे, त्या फरिशा गावात राहणार आहोत. मराठी शाळा दिसेल तिथे. पूर्ण शांतता आहे. घनदाट अशी झाडी आहे. मैया प्रत्येक गोष्टी सामावलेली आहे सगळीकडे. बघा गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. तर दमगड आता पाच किलोमीटर वरती आहे आणि इथे शाळा आहे, शाळेमध्ये सोय केली जाते. अजून एक किलोमीटर वरती गाव आहे. आता साडेपाच पावणे सहा झालेले आहेत. तर इथे गावकऱ्यांशी विचारपूस करताना छोटंसंच गाव आहे. समोर बघा गाव दिसत आहे.
बघा, संध्याकाळचे सायंकाळचे सहा वाजले आहेत. पुढं सगळं जंगल आहे, त्यामुळे सगळ्यांचं ऐकायला लागतं. थांबा म्हणलं की थांबून घ्यायला लागतं. सगळ्यांच्या अंगात एवढे नखरे असतात की चला पुढे चला पुढे. आता ऐन जंगल आहे, जंगलात कुठंच गाव नाहीये बघा, थांबायचं कुठं? त्याच्यामुळं कधीच ग्रुपने चालू नये. ही परिस्थिती येते आपल्यावरती. बघा पूर्ण जंगल आहे आणि गाव कुठंच नाही. ते गाव होतं मागे, त्या ठिकाणी शाळा पण नाहीये. सांगितलं पुढं जा. आता पूर्ण जंगली एरिया आहे, रात्रीचे जनावरं फिरतात. परिक्रमा चाललेले आहे, त्याच्यामुळे एकट्याने परिक्रमा करावी लागते. स्वतःचं मन स्वतःचा निर्णय. सहा वाजलेले आहेत, आम्ही लेडीज आहेत, थांबणार कुठे? शाळा पण नाही आहे थांबण्यासाठी. आणि आदिवासी भाग आहेत, घरं छोटी छोटी राहतात, कोणी कोणाच्या घरी थांबून देत नाही. आपणच आपल्या घरी आल्यावर कोणाला जास्त लोकांना थांबू देऊ का? अतिमूर्खपणा केला की ही लक्षणं भोगावी लागतात. आणि या गावामध्ये आम्हाला फर्री सेमरमध्ये इथे शाळा आहे, तर आम्ही या शाळेत आलेलो आहोत. आता शाळाही बंद आहे, शेवटी पट झोपायला लागणार आहे. थंडी पण भयंकर आहे, सगळीकडे जंगल आहे. मागाशीच म्हणलं तर थांबून घेऊ मागे, पण सगळे म्हटले की पुढे येऊ. त्याच्यामुळे अतिमूर्खपणा केला की अशी लक्षणं भोगावी लागतात. समोर घर होतं, विचारायला गेलेले आहे की कुठं म्हणून.